नमस्कार, welcome to Bhausaheb Ankita vlog. आता आपण चाललो आहोत रानात गहू बघायला. गहू कसा आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. दाट वाटतोय का लय का कसं आहे, बरं आहे. आज आपल्याला टाकी भरायची आणि कडवाळाचं भरणं घ्यायचं एरिया टाकून, त्याच्यामुळे आपण पाईपलाईन जोडायला आलोय. कामाला जायचे तरी पण म्हणलं संध्याकाळ पाईप वळणार नाही म्हणून आलोय जोडायला. बॅक टू कामाला आलो आपल्या ड्युटीला. बघा आपली कर्मभूमी, इथंच काम करायचं आपलं. आपल्या गेवड्याच्या यालावर मावा पडलाय, माव्याचं औषध मारतो मित्रांनो. आज एकटाच आहे, काका पेरणी करायची तिकडे गेलेले. आता एक दोन तीन पंप मारलेत, बाकीचे राहिले, मारतो एकटा असल्यामुळे काय. औषध मारलं, जेवण केलं मित्रांनो. आणि हो का आता रानात आलो इकडे वर. इकडे बघा ही काकांची टाकी आणि आपल्याला इथं पेरायचं आहे. काका आपला घरचा ट्रॅक्टर आहे, ते आणायला गेलेत. आता निवांत काका व्यवस्थित झोपणार. झाली आजपासून मित्रांनो काकाची पेरणी चालू. एवढ्या प्लॉटमध्ये आपण मका करणार आहेत काकांची, तर बघू आता काय होते. झाली पेरणी चालू मित्रांनो. मका पेरली सिजेंटाची 73 काहीतरी, ते नंतर पैसे सांगतो. बघा ट्रॅक्टर आपल्या काकांचा. कसं आहे सारा बघा कसं पडतात ना. झालं मित्रांनो पेरून आता फायनली. दोन सिजेंटाच्या पिशव्या पेरल्या आपण इथं काकाच्या रानात आणि दोन हायटेक कंपनीच्या 5101 असं काहीतरी त्या पेरल्यात. नमस्कार मित्रांनो, आज यायला उशीर झाला, फार 6:30 7 वाजले, त्यामुळे व्हिडिओ काय येत नाही. कारखाना यायला किती कमजोर होते आणि आलो की गावात गेलोय. बघा युरियाची गोणी आणली. आज रातच्याला आपल्याला भरणं करायचं तर कडवाळा गवती घासाला टाकायचा युरिया, टाकी पण भरायची.